आज दिनांक आहे 21 मे, दुपारचे 12 वाजत आहेत. आज आपण 21 मे ते 26 मे या 6 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर कमी दाबाचं क्षेत्र इकडे गोवा आणि कर्नाटकच्या समुद्र किनारपट्टीवर सक्रिय झालेलं आहे आणि याचंच पुढे डिप्रेशन, डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर पुढील 12 ते 15 तासात होणार आहे. याच्याचमुळे काय होणार आहे तर कोकण किनारपट्टी असेल, मुंबई विभाग असेल, या भागात पावसाची तीव्रता ही वाढणार आहे पुढील 2 ते 3 दिवसासाठी. त्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या काही भागात सध्या मेघगर्जनेसह पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. तसेच धाराशिव, लातूर, बीडच्या दक्षिण भागात एक पावसाचा ढग सध्या सक्रिय आहे. उर्वरित राज्यात सध्या ढगाळलेलं हवामान आहे. उत्तर महाराष्ट्र असेल, मध्य महाराष्ट्र असेल, तसेच पश्चिम महाराष्ट्र असेल, या सर्व भागातून ढगाळलेलं हवामान आहे, पण पाऊस नाही. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 21 मेचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर 26 मे पर्यंतचा. आज काय परिस्थिती राहील 21 मे रोजी? तर आज सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील 21 मे रोजी, म्हणजेच आज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी. तसेच रायगड, ठाणे, पालघर, मुंबई या भागात सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. यानंतर कोल्हापूर, सातारा, पुणे, सोलापूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, पुणे हे जे जिल्हे आहेत या भागातून सुद्धा दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज राहील. उर्वरित नांदेड, लातूरच्या भागातही मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी 21 मेसाठी आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, परभणी, छत्रपती संभाजीनगर, नाशिक हे जे जिल्हे आहेत या भागातून सुद्धा दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. सार्वत्रिक असा पाऊस विदर्भात आजसाठी 21 मेसाठी नाही आहे. त्यानंतर 22 मे, 22 मेला काय परिस्थिती राहील? तर 22 मेला इंटेन्सिव्हिटी वाढणार आहे. अरबी समुद्रावर जे कमी दाबाचं क्षेत्र बनलेलं आहे त्याचं डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होईल. याच्यामुळे कोकण किनारपट्टी असेल, मुंबई विभाग असेल, 22 तारीख म्हणजे उद्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून मध्यम ते मुसळधार किंवा एका दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा सुद्धा अंदाज उद्यासाठी म्हणजेच 22 मेसाठी आहे. नाशिक, पुणे, सातारा, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सातारा हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच 22 मेसाठी आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, हिंगोली, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर या भागात सुद्धा तशीच परिस्थिती राहील, पण इंटेन्सिव्हिटी थोडीफार कमी राहील. थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज आहे, सार्वत्रिक असा नाही उद्यासाठी म्हणजेच 22 मेसाठी. तसेच अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, वाशिम हे जे जिल्हे आहेत या भागात सुद्धा उद्यासाठी 22 मेसाठी थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तसेच हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल विदर्भातून. याच्यानंतर 23 मे, 23 मेला सुद्धा कोकण किनारपट्टी असेल तसेच मुंबई विभाग असेल या भागात पावसाची तीव्रता जास्तच राहणार आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई, कोकण किनारपट्टी व मुंबई विभाग जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज 23 मे रोजी राहील. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, बीड, अहिल्यानगर, पुणे, नाशिकचे पश्चिम भाग या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे राहिलेले भाग या भागात सुद्धा दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 23 मे रोजी राहील. धाराशिव, बीड, लातूर या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज 23 मेसाठी राहील, सार्वत्रिक असा नसेल. अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड हे जे जिल्हे आहेत थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ स्थानिक ढग निर्माण दुपारनंतर होतील. थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे 23 मे रोजी, पण सार्वत्रिक असा नसेल. विदर्भात पाऊस सार्वत्रिक असा नाही आहे 21 मे, 22 मे आणि 23 मे रोजी. त्यानंतर 24, 25 आणि 26 मे पावसाची तीव्रता थोडीफार कमी होईल. कोकण विभागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच उत्तर महाराष्ट्र नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील या 3 दिवसात 24, 25 आणि 26 मे रोजी. तसेच विदर्भात सुद्धा 24, 25, 26 मे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती पावसाची तीव्रता थोडीफार वाढण्याचा अंदाज आहे, पण सार्वत्रिक असा पाऊस नसेल.
मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी 24, 25 आणि 26 मे रोजी विदर्भात राहणार आहे. तसेच हे जे जिल्हे आहेत हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, साताराचे राहिलेला भाग, पुणे, अहिल्यानगर हे जे जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून सुद्धा प्री मान्सून पाऊस आहे तो 24, 25 आणि 26 मे रोजीसुद्धा सक्रिय राहील, पण इंटेन्सिव्हिटी थोडीफार कमी होईल. तर हा झाला आपला 21 मे ते 26 मेपर्यंतचा हवामान अंदाज. यानंतर हवामान खात्याने आजसाठी 21 मेसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत, तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा, पश्चिम घाटभाग या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच सोलापूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर या सर्व जिल्ह्यातून सुद्धा मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आजसाठी हवामान खात्याने दिलेला आहे. सांगली, सातारा, पुणे, रत्नागिरी, ठाणे, पालघर, मुंबई, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, जालना, परभणी, लातूर, नांदेड या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. विदर्भात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या सर्व जिल्ह्यातून. पण आपल्या अंदाजानुसार विदर्भात सार्वत्रिक असा पाऊस नसेल, थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी हा पाऊस सक्रिय राहील. प्री मान्सून पाऊस सक्रिय राहील. तर हा होता 21 मे ते 26 मेपर्यंतचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.